सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. दत्त महाराज सांगतात की साधना करताना आपल्या साधनेतील उपाधी आपण टाळावी. तर आता ती कशी ती आपण पाहूयात. ज्याप्रमाणे एखादा शेतकरी हा तो शेतामध्ये जेव्हा बी पेरत असतो तेव्हा बी पेरताना तो काही प्रत्येक बीचं तोंड हे जमिनीच्या वरच्या भागालाच येईल की नाही हे काही पाहत नाही. कारण की त्यावेळेला जेव्हा तो बी पेरत असतो त्यावेळेला त्याला त्याच्या शेतामध्येही असंख्य सं असंख्य बिया ह्या पेराव्या लागत असतात. आणि जर शेतकरी प्रत्येकच बीचं तोंड हे बघत बसला की ते वरती आहे की नाही तर त्याला ते अशक्य होईल. त्यामुळे बिया पेरल्याच्या नंतर त्याला मिळालेल्या खत पाण्याने त्या बीला अंकुर फुटत असतात आणि आपोआपच त्या बीचे तोंड हे जमिनीकडे वर येऊन त्यातून आपोआप रोप हे वर येत असते. अशाच पद्धतीने नामस्मरणाचे गुणधर्मही आहेत. आता नाम घेताना ते कधी घ्यावे, कुठे घ्यावे, कसे घ्यावे, केव्हा घ्यावे ह्याचा आणि नामाचा काहीही एक संबंध नाहीये. उपाधीचा अडसर जर आपण नामसाधनेला दिला नाही तर साधकाला आपल्या तो जो नामस्मरण करत आहे त्या नामस्मरणाची दिव्य शक्तीची प्रचितीही काही कालांतराने येऊ लागते. साधकाने नामस्मरण हे फक्त श्रद्धेने घेतले पाहिजे आणि ते नामस्मरण घेताना नाम हे आधीचेच पवित्र आहे, तर अशा या पवित्र नामाला आपण कुठल्याही प्रकारचे पावित्र्य आणून देण्याचा जो काही खोटा आविर्भाव आपण करतो तो आपण कुठल्याही माध्यमातून करत बसू नये. नामस्मरण हे जे कोणी नाम घेत आहेत त्या साधकाची प्रगतीच करून देत असतो. त्यामुळे साधकाने कुठल्याही प्रगतीचा मोजमापाचा आढावा स्वतःच घेत बसू नये. आपण घेत असलेल्या दत्तनामस्मरणावरती फक्त श्रद्धा आणि प्रेम आणि ते घेण्याचे सातत्य, बस ह्या तीनच गोष्टींवरती त्या साधकाची प्रगतीही अवलंबून असते. आणि जसजसे आपले नामस्मरण वाढते तसतसे साधकाचा अहंकारही कमी होत जातो. फक्त त्याची आपल्या नामाबद्दलची श्रद्धाही दृढ असावी. नामस्मरण करताना त्या नामाला साधकाच्या शरीराचे कुठलेही बंधन लागू पडत नाही. हे जेव्हा एकदा साधकाच्या लक्षात येते तेव्हा साधकाने नाम घेताना कुठल्या दिशेला तोंड करून बसावे, आसन कसे असावे, स्नान झाले आहे किंवा नाही इत्यादी निरर्थक उपाधींना त्या ठिकाणी कुठलीच जागा राहत नाही.
भगवान श्री रमण महर्षी असे सांगतात की मनुष्याचा आत्मा हा अतिशय सूक्ष्म आहे आणि तो सर्वत्र भरून उरलेला आहे. त्यामुळे आपण जर आपल्या देहापुरतेच बोलायचे झाले तर आपल्या या शरीरातील आत्म्याला कुठल्या तरी आपला हा जो शरीरातील आत्मा आहे हा आपल्या हृदयाजवळ असतो आणि आपल्या ह्या आत्म्याला आपण कुठल्या तरी आसनावर स्थापन करायचे कशासाठी? आपला आत्मा हा अमर्याद आहे, तर आपण आपल्या या अमर्याद असलेल्या आत्म्याला कुठल्या आणि कशा पद्धतीचे आसन आपण देणार आहोत? त्यामुळे आपण अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टीत फारसा वेळ न दवडता सतत नामस्मरण करणे एवढेच आपण एक ध्येय ठेवले पाहिजे. साधकाने तो करत असलेल्या नामस्मरणात फक्त कुठल्याही प्रकारचा खंड होऊ नये आणि साधकाच्या प्रकृतीप्रमाणे त्याला कुठली बैठक योग्य ठरेल त्याच बैठकीत त्याने बसून फक्त भगवंताचे नामस्मरण करत राहावे आणि भगवंताचे नामस्मरण करत असताना त्याच्या शरीराला त्याने कुठल्याही प्रकारचे बंधन घालू नये. ज्याप्रमाणे मनुष्याला जिवंत राहण्यासाठी श्वासोश्वास करावा लागतो करावा लागतो म्हणजे श्वासोश्वास ही अगदी आपली सहज क्रिया आहे, त्या क्रियेला कुठल्याही प्रकारचे बंधन नाही आहे. साधकाची कुठलीही बैठक असली तरीही साधकाचा श्वासोश्वास ज्याप्रमाणे चालत असतो त्याचप्रमाणे साधकाने नामस्मरण करावे आणि नामस्मरण हे त्याच्या श्वासोश्वासी असावे. म्हणजेच आपण जसा श्वास अविरत घेतो त्याचप्रमाणे साधकाचे नामजप हे सदैव आणि सदैव सक्रियच असावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.